राज्यातले सरकारी अधिकारी कसे मस्तवाल झालेले आहेत आणि त्यांना कसा कोणाचाही वचक राहिलेला नाही, हे शनिवारी म्हणजे काल शिवसेना उबाठाचे नेते अनिल परब यांनी विधान परिषदेमध्ये सविस्तरपणे मांडलं आणि त्यांनी जणू या सरकारला तो आरसाच दाखवला आणि जनतेला ह्या अधिकाऱ्यांकडून कसा त्रास होतो याच्याबद्दल ते त्यांनी जी काही मांडणी त्या विधान परिषदेमध्ये केली तर त्याच्याबद्दल त्यांचं कौतुकच करायला हवं. गेल्या अनेक दिवसांपासून अनिल परब हे या परिवहन अधिकारी म्हणजे एक ते परिवहन अतिरिक्त परिवहन आयुक्त आहेत, हे भारत दिनकर कळसकर, आणि यांनी काय काय उद्योग या खात्यामध्ये केलेले आहेत याचा पाढा परब यांनी त्या विधान परिषदेमध्ये वाचला. आता यात गंमत अशी आहे की विरोधी पक्षाचा एक नेता जेव्हा हे म्हणजे आमदार जेव्हा या अशा एखाद्या प्रकरणाचं गांभीर्याने पाठपुरावा करून विधान परिषदेमध्ये ते मांडतो तेव्हा त्याच्यावरती ताबडतोब कारवाई होणं अपेक्षित असतं. परंतु नेहमीप्रमाणे त्यांनी पोटतिडकीने प्रश्न मांडला आणि तो पटलावर आला. त्याच्यावरती त्यांनी त्यांचं जे काही विश्लेषण होतं ते सविस्तर मांडलं, त्याचे पुरावे दिले आणि आता त्यांनी कारवाईची मागणी केली. म्हणजे अपेक्षा अशी होती की कारण असं आहे की विधान परिषदेचं जे काही कामकाज होतं ते त्याचं थेट प्रक्षेपण चाललेलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे जे मुद्दे मांडले ते इतके भयंकर होते की अशा प्रकारचा एखादा अधिकारी सरकारच्या दप्तरी असू शकतो आणि त्याच्यावर कारवाई करावी म्हणून मागणी करावी लागते एखाद्या विरोधी पक्षाच्या आमदारांना. तर हे अत्यंत विदारक असं चित्र विधान परिषदेमध्ये आपल्याला बघायला मिळालं. तर काय केलं या कळसकर नावाच्या अधिकाऱ्यानं, म्हणजे यांच्या परब यांनी ज्या पद्धतीने ते आरोप केलेत तर त्याच्यामध्ये त्यांनी जे सांगितलं ते थोडक्यात आपण असं समजून घेऊ की यांनी एक अधिकाऱ्यांची म्हणजे कनिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक होती, त्या बैठकीमध्ये हे अधिकारी कळसकर तिथे गेले आणि ती बैठक अधिकृत होती. नव्याने नियुक्त झालेले काही होते, काही त्याच्यामध्ये यांचे ज्युनियर होते. तर या मंडळींना त्यांनी मार्गदर्शन करण्यासाठी म्हणून त्यांना तिथे निमंत्रित केलं गेलं होतं, म्हणून ती बैठक आयोजित केलेली होती. त्या बैठकीमध्ये यांनी कळसकरांनी जे भाषण तिथं केलं ते भाषण जशाला तसं परब यांनी तिथे विधान परिषदेमध्ये सांगितलं.
वास्तविक विधान परिषदेमध्ये सांगितलं हे अधोरेखित करण्याचं कारण असं की आमदार खासदार असे आरोप आपल्या विरोधकांवर अनेकदा करत असतात आणि मग अधिकाऱ्यांवर पण ते आरोप करतात, परंतु त्या अधिकाऱ्यांना तेवढं गांभीर्य याच्यामुळे नसतं, कारण हे विधान परिषदेमध्ये जे आरोप होतात ते पुराव्यानिशी करावे लागतात. जेव्हा तुम्ही एखाद्याचं नाव घेता अधिकाऱ्याचं तेव्हा त्याच्यासाठी पुरावे द्यावे लागतात आणि परब यांनी अगदी अभ्यासपूर्ण पद्धतीने प्रकरणाचा पाठपुरावा करून या अधिकाऱ्याची सगळी कुंडली तिथे मांडली. त्यांनी असं सांगितलं की हा अधिकारी त्या बैठकीत गेला आणि तिथे त्यांनी सांगितलं की तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही, या खात्यामध्ये मीच सर्वेसर्वा आहे, माझ्याकडे एक असं ब्रह्मास्त्र आहे, त्यामुळे मला काही फरक पडत नाही, मी कसाही जरी काही जरी केलं, कुठलेही निर्णय घेतले तरी देखील मला काही अडचण येत नाही, तेव्हा तुम्ही निर्धास्त राहा, मी तुमच्या पाठीशी आहे. आणि त्यांनी म्हणजे अनेक मुद्दे या भाषणातले आक्षेपार्ह अशा स्वरूपाचे ते त्यांनी मांडले की तुम्ही जर केवळ म्हणजे कमाईसुद्धा व्यवस्थित करू शकता, म्हणजे या पद्धतीने हा अधिकारी त्यांना सल्ला देतोय अधिकृत अशा बैठकीमध्ये, हेच किती भयंकर होतं की तुम्ही कमाई करू शकता, तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण नाही, तुम्ही कारवाया करा, अमुक करा, तमुक करा, असे यांनी ते केलं. त्यानंतर परब यांनी तिथे यांचं अजून एक प्रकरण असं मांडलं की नुकत्याच काही अधिकाऱ्यांच्या या खात्यामध्ये बदल्या झाल्या की त्या सहाय्यक निरीक्षक, तांत्रिक मोटार निरीक्षक या पदावरून मोटार निरीक्षक अशा पदोन्नतीचं ते स्वरूप होतं आणि त्या 325च्या आसपास या अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि पदोन्नत्या कळसकरांनी केल्या. आणि हे करत असताना त्यांनी प्रत्येक अधिकाऱ्याकडे 50 लाख रुपयांची मागणी केली. हा इतका भयंकर आरोप आहे की त्याला म्हणजे माफी दिलीच नाही पाहिजे अशा पद्धतीचं ते सगळं वर्तन होतं. आणि हे 50 लाख रुपये मागितले हा केवळ आरोप नाही आहे, तर यापैकी 245 सहाय्यक निरीक्षकांनी मुख्यमंत्र्यांना त्याची थेट तक्रार केलेली आहे की या सगळ्या या कळसकरनी आमच्याकडून 50 लाख रुपये पदोन्नतीसाठी म्हणून मागितले, प्रत्येकी 50 लाख रुपये, हे त्यांनी 245 सहाय्यक निरीक्षकांनी लेखी तक्रार अशी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. आणि त्या तक्रारीच्या प्रतीच परब यांनी सभागृहामध्ये दाखवल्या आणि मुख्यमंत्री कार्यालयाचा त्याच्यावरती शिक्का होता, या सगळ्या म्हणजे रिसिव्ड ॲक्नॉलेजमेंट त्याच्यामध्ये होती. तर इतकं भयंकर हे प्रकरण आहे की एखादा अधिकारी म्हणजे आता म्हणजे मला असं म्हणायचं आहे की हे भयंकर प्रकरण आहेच, परंतु सरकारची मोडस ऑपरेंडी काय आहे हे याच्यावरून आपल्याला लक्षात येतं. हे एका खात्याच्या एका अधिकाऱ्याने केलेला उद्योग हा इथे यांनी मांडलेला आहे. आता त्याला उत्तर देण्यासाठी त्यांच्याकडे पण बऱ्याच गोष्टी असतील, त्याच्यावर काय प्रतिवाद होईल, त्याच्यावरती कारवाई होईल नाही होईल हा सगळा पुढचा प्रश्न आहे. कारण मागणी तर आता परब यांनी केलेली आहे आणि त्या पद्धतीने जर खरंच असं काही झालं, सरकारला काही त्याचं चाड वाटली की नाही आपल्याला हा गैरव्यवहार भ्रष्टाचार हा समूळ नष्ट करायचा आहे, तरच या अधिकाऱ्यावर कारवाई होऊ शकते. या खात्याचे मंत्री प्रताप सरनाईक आहेत आणि मंत्र्यांना देखील याच्यापैकी काही माहिती नव्हतं असं परब यांचं म्हणणं आहे. परंतु सर्वसामान्य माणसाला हा त्यांचा मुद्दा तर तेवढासा पटणारा नाही, कारण मंत्र्यांना माहिती असल्याशिवाय एवढ्या मोठ्या प्रमाणावरती गैरव्यवहार होणं हे शक्य नाही. परब यांनी पुढे जाऊन आणखी एक या अधिकाऱ्याचा प्रताप तिथे मांडला की या माणसाच्या अनेक शेल कंपन्या यांनी तयार केलेल्या आहेत. शेल कंपन्या म्हणजे बोगस कंपन्या, काळा पैसा पांढरा करून तो चलनामध्ये आणण्यासाठी म्हणून अशा शेल कंपन्या स्थापन केल्या जातात. अशा 3 कंपन्यांची नावं परबांनी घेतली आणि या कंपन्यांनी जे काही म्हणजे काही व्यवहार केलेले नाही आहेत तरी देखील या कंपन्या अस्तित्वात आहेत. या कंपन्यांमध्ये यांचे कुटुंबीय आहेत, या कळसकरांचे वडील आहेत, त्यांचे भाऊ आहेत, त्यांच्या पत्नी आहेत, अशा या लोकांच्या नावावरती या कंपन्या उभ्या करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे प्रत्यक्ष हे जरी नसले तरी यांचे कुटुंबीय त्याच्यामध्ये आहेत आणि हे सगळे व्यवहार तिथे त्या कंपन्यांमार्फत ते दाखवतात. आता यांचा एक व्यवहार इतका भयंकर आहे की त्यांनी मुळशी तालुक्यामध्ये एक अशी जमीन घेतली, 50 लाखांची जमीन त्यांनी घेतली आणि ती अगदी अल्पावधीमध्ये ती त्यांनी 11 कोटी रुपयांमध्ये विकली, असं उदाहरण परब यांनी तिथे दिलेलं आहे. त्याचे सुद्धा त्यांनी अनेक पुरावे तिथे विधान परिषदेमध्ये सादर केलेले आहेत. तेव्हा या सगळ्या प्रकारांची चौकशी आणि त्यांनी ते या त्यांच्या भाषणाचे पेनड्राईव्ह वगैरे सुद्धा सरकारला जमा केलेले आहेत. त्याची फॉरेन्सिक चौकशी स्वतःच त्यांनी करून घेतली आणि मग त्यांनी ते तिथं दाखवलेलं आहे. म्हणजे त्यांनी व्यवस्थितपणे या अधिकाऱ्याला आणि त्या निमित्ताने सरकारला कोंडीत पकडलेलं आहे की हे जे काही त्यांनी पुरावे दिले ते निराधार आहेत, ते बोगस आहेत, ते फॉरेन्सिक चाचणी झालेले नाहीत, अशा कुठल्याही प्रकारची सबब सरकारला देता येणार नाही आहे. त्याच्यामुळे सरकारने जर आपली थोडीफार जी काही इभ्रत आहे, अब्रू आहे, ती जर टिकवायची असेल तर तातडीने या अधिकाऱ्यावरती कारवाई करणं अत्यंत आवश्यक आहे. शनिवारी परबांनी आणखीन एक असा महत्त्वाचा मुद्दा विधान परिषदेमध्ये मांडला की नवी मुंबईमध्ये एक जमीन होती आणि ती जमीन शेतकऱ्यांची अशी जमीन होती आणि कृषीसाठी म्हणून ती अधोरेखित केलेली अशी जमीन होती. ती जमीन यांनी एका संस्थेला सरकारने दिली. तिथल्या कलेक्टरला तो अधिकार नव्हता तरी देखील त्यांनी त्या संस्थेला ती दिली. ती जमीन विक्री केली जाऊ नये, फक्त शेतीसाठीच वापरावी अशी ती भाडेपट्ट्याने देताना करार झाला होता, परंतु तो करार सर्रास मोडला गेला आणि बिल्डरांना ती जमीन दिली गेली. या प्रकरणामध्ये परब सुरुवातीपासूनच पाठपुरावा करत होते आणि सरकारला त्यांनी अनेकदा मागणी केली होती की इथे चुकीचं काम होत आहे, हे तुम्ही टाळा आणि या अधिकाऱ्यांवर कारवाई करा अशी जमीन देणाऱ्या, आणि सध्या तिथे त्या शेतजमिनीवर जे काही बांधकाम झालेलं आहे ते तुम्ही उद्ध्वस्त करा. तर हे याच्यापैकी सरकारने काहीही केलं नाही. म्हणजे त्याच्यामध्ये सगळे ज्याला आपण म्हणतो की मॅनेज करण्यासाठी म्हणूनच त्यांनी या सगळ्या सरकारने हे प्रकरण दडपण्याचंच धोरण अवलंबलं. तर आज शनिवारी त्यांनी असं परत एक तिथे भूमिका मांडली की तिथे बिल्डर्सचे 1-1 लाख चौरस मीटरवरती, चौरस फुटांवरती यांचे बंगले उभे आहेत आज, आणि तिथे कोणा सरकारने काही ते एक चौकशी समिती तिथे पानसरे नावाच्या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली एक सदस्यीय समिती या प्रकरणाच्या चौकशीसाठी नेमली होती आणि त्या समितीने तो अहवाल आपल्या अनेक महिन्यांपूर्वी दाखल केलेला आहे सरकारकडे. परंतु सरकारला ती त्याच्यामध्ये कारवाई करण्याची काही गरज वाटत नसल्यामुळे, सरकारला कारवाई करायचीच नसल्यामुळं त्यात तो अहवाल देखील म्हणजे तो फाईल बंद करण्यात आलेला आहे असा आरोप परब यांनी केला. परब यांनी ही जी काही दोन उदाहरणं आपल्यासमोर मांडली सगळ्या राज्यातल्या जनतेसमोर, तर याच्यातून आपल्याला एकच लक्षात येत आहे की हे सरकार आता कुठल्याही गैरकारभार करणाऱ्या, गैरव्यवहार करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई याच्यानंतर सुद्धा कधी करेल अशी काही अपेक्षा फारशी आपण बाळगण्याचं कारण नाही. आपण एक लक्षात घ्यावं, आता या निवडणुकींचा हा सगळा मोसम सुरू आहे आणि शिंदे सेना आणि भाजप या दोनच पक्षांकडे सगळ्या उमेदवारांची गर्दी आपल्याला बघायला मिळते. काय कारण असावं ही एवढी गर्दी यांच्याकडे होती आहे? आता नगरपालिका आणि यांच्या निवडणुका तर झाल्या, आता महापालिका आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लवकरच होतील. तर याच्यामध्ये इलेक्टिव्ह स्पिरिट, सॉरी त्याला आपण इलेक्टिव्ह मेरिट ज्याला आपण म्हणतो ते अनेक उमेदवारांकडे आहे, परंतु त्यांना इतर पक्षांकडून निवडणूक लढवायची नाही आहे. या दोनच पक्षांकडून निवडणूक लढवायची आहे, कारण या दोनच पक्षांकडे सध्या सत्ता आहे की काय असं वाटण्या इतकी परिस्थिती आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादीकडे तेवढीशी गर्दी आपल्याला दिसत नाही. संभाजीनगरात काही दिवसांपूर्वी ज्या मुलाखती झाल्या आहे शिंदे गटाच्या नेत्यांकडून, तर त्याच्यामध्ये प्रचंड एकेका वॉर्डामधून 150-150, 200-200 इच्छुक उमेदवार तिथे आपल्याला दिसले. तर या निवडणुकांमध्ये या पक्षांकडून सगळ्याच उमेदवारांना, बहुतेक सगळ्या उमेदवारांना भरभरून आर्थिक मदत केली जाते. ती मदत अर्थातच ती अंडरटेबल मदत असते आणि याच्यासाठी म्हणून जो लागणारा निधी आहे तो नेमका कुठून येतो, तर हे आपण थोडंसं लक्षात घेण्यासारखं आहे. कारण या गोष्टींचे अजून पुरावे हाती आलेले नसल्यामुळे थेट काही असं बोलता येत नाही, परंतु बिटवीन the lines आणि हा पैसा येतो नेमका कुठून असा प्रश्न ज्याला पडतो त्याला याची उत्तरं निश्चितच मिळू शकतील की हा पैसा कसा उभा राहतो आहे.
जर 50 लाख रुपये एका अधिकाऱ्याच्या पदोन्नतीसाठी एक अधिकारी मागत असेल तर, आणि हा पैसा केवळ त्या अधिकाऱ्याचा असतो की नसतो हे आता या सगळ्या चौकशीतून बाहेर येईल, परंतु हा पैसा एखाद्या राजकीय नेत्यापर्यंत पोचला हे कधीही उजेडात येणार नाही. तर या सगळ्या समजून घेण्याच्या गोष्टी आहेत. हे आर्थिक व्यवहार कसे होतात, या शेल कंपन्या उभ्या कशा राहू देतात, यांना परवानगी कोण देतं, यांची नोंदणी कुठे होते, ह्या सगळंच गौडबंगाल आहे. त्यामुळे असं काही मानण्याची गरज नाही आहे की या राज्यामध्ये आणि देशामध्ये जे काही सरकार आलेलं आहे ते भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे आणि भ्रष्टाचार त्या सरकारला नको आहे असं काही मानण्याचं कारण नाही. भ्रष्टाचाराला पदोपदी पावलोपावली प्रत्येक कार्यालयामध्ये प्रत्येक टेबलवरती खतपाणी घातलं जात आहे आणि म्हणूनच गैरव्यवहार भ्रष्टाचार थांबण्याचं नाव घेत नाही आहे. सर्वसामान्यांची पिळवणूक ही थांबण्याचं नाव घेत नाही आहे. आजच एक परत बातमी आपण बघितली असेल की कोण अमरावतीचा एक पोलीस अधिकारी आहे ठाण्यामधला, 1 लाख रुपये त्यांनी घेतले. म्हणजे एक व्यापारी त्याच्याकडे गेला की माझी 10 लाखांची फसवणूक झाली आहे, तर या महाराजांनी त्याच्याकडून 5 लाखांची मागणी त्याच्याकडे केली. म्हणजे ज्याचे 10 लाख रुपये गेल्याची तक्रार घेऊन आला त्याचे 5 लाख रुपये त्याच्याकडून लाच मागण्याचं धाडस या पोलीस अधिकाऱ्याचं होतं आणि शेवटी तो 1 लाख रुपये घेताना पकडला गेला. तर अशा तर रोज राज्यभरामध्ये जागोजागी सगळ्या पातळ्यांवरती अशा प्रकारचे गैरव्यवहार, भ्रष्टाचार, लाचखोरी ही उघडकीला येते. परंतु या उच्च पदी असलेले जे काही अधिकारी आहेत ते कुठल्या पद्धतीने कुठल्या पातळीवरचा गैरव्यवहार करतायत हे आपण लक्षात घ्यावं. की या ज्या बातम्या येत आहेत की राज्यात इतक्या तहसीलदारांना पदोन्नती, इतक्या मोटार निरीक्षकांना पदोन्नती किंवा इतक्या लिपिकांना पदोन्नती, तर हे जे काही होतं हे त्यांचं सगळं जे काही कामाचं मूल्यमापन करून आणि योग्य लोकांना पदोन्नती दिली जाते आणि अयोग्य लोकांना मागे ठेवलं जातं. या भाबडेपणामध्ये आता राहण्याचे हे दिवस नाहीत. प्रत्येकाने लक्षात घ्यावं की अशा बातम्या आल्या म्हणजे त्यांनी आपापले आडाखे बांधावेत की याच्यामध्ये किती आर्थिक गैरव्यवहार झाला असेल आणि वरिष्ठ अधिकारी आणि प्रशासनातले इतर मंडळी किती गडगंज या बदलांमधून झाले असतील हे त्यांनी लक्षात घ्यावं आणि जे काही आपल्या मनामध्ये या सरकारची प्रतिमा बनवायची आहे ती बनवावी. आगामी निवडणुका परत या महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या आहेत, याच्यामध्ये असा जो काही पैशाचा महापूर वाहणार आहे तो कुठल्या बाजूने वाहतोय, काय वाहतोय, कोण याच्यामध्ये सगळ्यात जास्त पैसा खर्च करतोय हे लक्षात घ्यावं आणि त्यांना जर घरी बसवण्याचा आपण चंग बांधला मतदारांनी तर मला असं वाटतं की या परिस्थितीमध्ये थोडीफार सुधारणा होऊ शकेल. नसता पुन्हा पहिले पाढे 55, पुन्हा सत्तेमध्ये हीच मंडळी आणि पुन्हा त्यातून पैसा आणि नागरिकांच्या हाती भोपळा, अशाच परिस्थितीची, अशाच स्वरूपाची परिस्थिती आपल्याला बघावी लागेल, आपल्याला ती स्वीकारावी लागेल. तेव्हा यातून जो काही बोध घ्यायचा आहे तो आपण घ्यावा आणि आपलं हे जे अधिकारी आहेत कळसकर त्यांच्यावरती सरकार काय काय कारवाई करतं आणि काय संदेश देतं राज्यभरामध्ये याच्यावर आपलं लक्ष असेलच. तोपर्यंत आपण थांबूया. धन्यवाद.